सुद्धा. तर वडी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर ना इथे मी एक जुडी कोथिंबीरची घेतली, छान अशी गावरान कोथिंबीर घेतली आणि स्वच्छ अशी धुवून मी एक अर्धा तास ना चाळणीवरती नितळत ठेवलेले, जेणेकरून काय होतं kothimbir vadi बनवताना त्यातलं सर्व पाणी आधी काढून घ्यायचं. त्यानंतर आता इथे मी मसाला बनवण्यासाठी बघा सुकं खोबरं घेतलं आहे, एक गड्डा लसणाचा घेतला आहे, एक 6 हिरव्या मिरच्या आणि एक चमचाभर जिरं घेतलं आहे. हा मसाला मी या वड्यांमध्ये वापरणार आहे. तर आमच्याकडे वडी बनवताना हा मसाला या वड्यांमध्ये वापरतात, म्हणजे सुकं खोबरं, लसूण, मिरची आणि जिरं याचं वाटण घालायचं. आता हा मसाला मी वाटून घेते. तर वड्यांसाठी जी कोथिंबीर आपण घेतो ती कोथिंबीर अगदी दोन प्रकारे, एक मोठ्या पानाची असते आणि एक अगदी नाजूक बारीक पानाची असते. तर मोठ्या पानाची कोथिंबीर थोडीशी चिरताना खूप अडचण येते, त्याच्यामुळे जास्त बारीक अशी चिरली जात नाही. आता इथे मी मोठ्या पानाचीच कोथिंबीर घेतली, पण छान अशी बारीक व्यवस्थित चिरून घेते. आणि कोथिंबीरची वडी बनवण्याच्या अगोदर काय करायचं, कोथिंबीर धुवून स्वच्छ अशी चाळणीवरती व्यवस्थित असं पाणी नितळून घ्यायचं, यासाठी की वड्यांमध्ये जास्त पीठ लागणार नाही. कसं होतं, kothimbir vadi बनवताना जास्त पीठ घातलं तर नुसतं पीठ पीठ लागतं, कोथिंबीरची चव येतच नाही कुठं. त्यासाठी पाणी आधी व्यवस्थित काढून घ्यायचं. आता इथं बघा मी कोथिंबीर छान सर्व बारीक चिरून घेतली. आता त्याच्यानंतर मी इथं अर्धा चमचा ओवा घातला आहे, त्याचबरोबर जो हिरवा मसाला केला होता तो मसाला घालते आणि मसाल्यामध्ये मिरच्या वाटताना थोड्याशा भाजून घ्यायच्या. त्यानंतर इथं अर्धा चमचा मी हळद घातले, त्याचसोबत मी 2 चमचे इथं 2 चमचे भरून पांढरे तीळ घातलेत, खूप टेस्ट अशी मस्त येते. त्यानंतर 1 चमचाभर इथे मी गव्हाचं पीठ घातलं आहे आणि 1 चमचा भरून चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता गव्हाचं पीठ घातल्यानंतर आणि बाकीचे मसाले घातल्यानंतर मी हाताने व्यवस्थित एकजीव करून घेते. त्यानंतर तिथे एक मोठी वाटी भरून मी बेसन पीठ घेतलं आहे. तर थोडंसं बेसन पीठ मी आधी घालते आणि परत एकजीव करून घेते. आणि याच्यामध्ये अजिबातही पाणी नाही, त्याच्यामुळे मी खूप जास्त असं दाबून हाताने दाबून हे पीठ मी मळून घेते. जेवढं आपण हाताने जास्त जोर देऊन दाबून घेऊ ना तेवढं ते पीठ छान असं त्या कोथिंबीरमध्ये मिक्स होतं. आणि कोथिंबीर आपली जर जास्त बारीक चिरली गेली नसेल ना तर जेव्हा आपण हाताने पीठ असं कुस्करतो तेव्हा ती कोथिंबीरसुद्धा छान बारीक वाटली जाते. आता इथे बघा मी एक वाटी जे मोठं बेसन पीठ घेतलेलं आहे ना ते सर्व पीठ इथं घेते आणि या कोथिंबीरला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता पीठ खूपच म्हणजे कोथिंबीरला अजिबात पाणी नव्हतं, त्याच्यामुळे पीठ खूप सुकं सुकं होतं. तर त्यासाठी मी इथं छोटा एक चमचा म्हणजे आपण पोहे खाण्याचा चमचा घेतो ना त्याने एक चमचा फक्त पाणी घेतलं आहे आणि छान असं पिठाचा गोळा करून घेतला आहे. आता इथं मी एक चमचाभर तेल हातावरती घेऊन या पिठाला चोळून घेते. आता पीठ छान तयार झालं आहे, गोळा खूप जास्त असा घट्टसर झाला आहे. जेव्हा kothimbir vadi बनवताना जेव्हा आपण पिठाचा गोळा पातळ झाला ना तर आपल्याला व्यवस्थित वडी थापता येत नाही किंवा मग चवीलासुद्धा तितकीशी छान लागत नाही. तर इथं बघा अजिबातही कोथिंबीरमध्ये पाणी नसल्यामुळे पीठ खूप जास्त असं व्यवस्थित मळलं गेलं आहे, छान असं घट्टसर झालं आहे. आता याचे मी रोल करून घेते. तर इथं चाळणीला मी तेल लावून घेतले आणि जे पीठ आहे कोथिंबीरचं त्याचे मी छान असे रोल करून घेते. जशा आपल्याला आवडतील त्या पद्धतीने तर आपण कोथिंबीरचे रोल करून घ्यायचे.
आता इथे या पद्धतीने सर्व रोल तयार करून घेते आणि पिठामध्ये जे आपण पिठाचे रोल करतो ना ते शिजल्यानंतर अजून थोडेसे मोठे होतात, त्या अंदाजानेच आपण इथं पिठाचे हे रोल करून घ्यायचे किंवा मग थापूनसुद्धा वडी बनवू शकतो. आता इथं बघा छान असे रोल तयार झालेत. आता एक तांब्या भरून पाणी मी आधीच उकळायला ठेवलं होतं, पाणी छान उकळून घेतलं आहे आणि त्यावर ही चाळण घातले आणि त्याच्यावरती झाकण घालते आणि एक 15 ते 20 मिनटं मी इथं शिजवून घेते. एक 20 मिनटानंतर बघा वड्या खूप जास्त छान अशा शिजल्या गेल्यात आणि हात लावून बघायचं, हाताला जर पीठ लागलं नाही तर आपली वडी छान शिजली गेली आणि पीठ जास्त घट्ट असल्यामुळे वडी पण खूप छान जास्त शिजली व्यवस्थित जाते. आता इथे मी एका चमच्याने ना चमचा मी ह्या वडीमध्ये घालून बघते तर आपला चमचा स्वच्छ आला की वडी पण छान अशी शिजली गेली. आता इथं वड्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आता मी या वड्यांना छान अशा थंड करून घेते. एक 15 ते 20 मिनटं या वड्या मी व्यवस्थित अशा थंड करून घेतल्यात आणि छान अशा थंड झाल्यात. आणि वड्या जेव्हा आपण पाडतो ना तेव्हा गरम रोल असताना अजिबातही वड्या पाडायच्या नाहीत, त्यामुळे व्यवस्थित वड्या पाडल्या जात नाहीत, अजून तुटतात बऱ्यापैकी त्या वड्या तुटून त्याचं पीठ वेगवेगळं होतं. त्यासाठी पूर्ण व्यवस्थित असा रोल थंड करूनच याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तर बघू शकता छान अशा इथं वड्या पडतात, अजिबातही कुठं तुटत नाही किंवा पीठ पण अजिबात सुटं सुटं होत नाही. खूप जास्त मस्त अशा ह्या वड्या तयार झाल्यात आणि बघू शकता तुम्ही छान अशा गोल गोल वड्या तयार झाल्यात. आता कोथिंबीर वडी तळण्यासाठी मी इथं तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल मी खूप जास्त घेतलं नाही, अगदी मला आवश्यकता आहे त्याप्रमाणे मी इथं तेल घेतलं आहे. कारण एकदा आपण जे एखादी गोष्ट तळली तर हे तेल आपण जास्त करून परत वापरण्यात येत नाही, त्यासाठी मी अगदी आवश्यकता असेल त्या पद्धतीनेच तेल घेते. आता इथं बघा मी ह्या वड्या सोडून घेतल्यात, अगदी थोड्या थोड्या वड्या सोडून घेतल्यात. त्यानंतर इथं मी दोन्ही साईडून एका साईडून छान कुरकुरीत झाल्यानंतर मी दुसऱ्या साईडला पलटवून घेते आणि छान अशा कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने छान तळून घेते. जेव्हा आपली वडीचं पीठ छान असं घट्टसर गोळा तयार झालेला असतो ना त्यावेळेला वड्यासुद्धा खूप मस्त अशा तयार होतात आणि खूप जास्त कुरकुरीत अशा होतात, त्याचसोबत टेस्टी पण खूप लागतात. तर इथे बघा आता मस्त अशा कुरकुरीत दोन्ही साईडून छान वड्या तयार झाल्यात आणि अगदी लगेचच तळल्या जातात, फार वेळ लागत नाही. तर मस्त अशा वड्या तयार झाल्यात. आणि तुम्हाला जर ना तळलेली वडी आवडत नसेल तर अगदी थोड्याशा तेलावरती ही वडी आपण परतवून घेऊ शकतो, तीसुद्धा खूप मस्त लागते. आता याच पद्धतीने मी सर्व वड्या इथं तळून घेते. तर माझी ही क्रिस्पी कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? तुम्ही या पद्धतीने वडी बनवली आहे का? नसेल बनवली तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.